Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
अ, सुरुवातीला फुटव्याची संख्या कमी होत होती ती.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी राम ॲग्रोटेकचे प्रतिनिधी मिलिंद मुंडफणे. अ, श्री ॲग्रोटेकच्या माध्यमातून आपण हा गुलछडीचा प्लॉट सगळा अ, मार्गदर्शनाखाली केलेला आहे. तर ह्या अ, गुलछडीसाठी सगळं प्रोडक्ट राम ॲग्रोटेकचे आपण वापरलेले आहेत. तर आपण अ, शेतकरी बांधवांशी ओळख करून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी मित्रांना ओळख करून द्या.
अ, माझे नाव अ, राजू गणपत जाधव, अ, राहणार लवंग, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. अ, माझा हा जो प्लॉट आहे तो पंधरा गुंठाचा आहे. अ, मी अ, एक जूनला अ, लागण केलेली होती. अ, मी अ, रामा ॲग्रोचे प्रोडक्ट याच्या आधी वापरत नव्हतो, पण सराच्या माध्यमातून रामा ॲग्रोचे प्रोडक्ट गेले दोन ते तीन महिने झालं वापरायला लागलेलो आहे. अ, चांगला रिझल्ट आलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे अ, फुलाची शायनिंग सगळ्यात बेस्ट यायला लागलेली आहे आणि अ, तगारे वगैरे चांगले येतात.
सुरुवातीला काय अडचण येत होती प्लॉटमध्ये तुम्हाला?
अ, सुरुवातीला फुटव्याची संख्या कमी होत होती ती आणि जेवढा माल अ, पाहिजेल अपेक्षित होतं तेवढा माल अ, भेटत नव्हता. दोन तीन किलो निघत होते, तर आता साधारणपणे नऊ दहा किलोच्या आसपास अ, अ, माल निघायला चालू झालेला आहे आणि चांगल्या प्रकारचा रेट भेटतोय.
माल निघणार. अ, पहिल्यांदा ज्यावेळेला तुम्ही आम्ही आमचं राम ॲग्रोटेकचं वापरायच्या आधी तुम्ही जे रासायनिक वापरत होता त्यावेळेला तुम्हाला असं कॅनोपी वगैरे कच्च्या काय की शायनिंग होती का?
हां, नव्हती, तेवढी नव्हती.
नव्हते. आणि आता ही जी वापरताय तेव्हापासून तुमचं कसं म्हणजे काय वाटतं तुम्हाला?
हा, अ, रास मी पहिल्यापासून माझंही मत होतं की रासायनिक वापरायचं नव्हतं, म- पण मार्गदर्शन योग्य ते भेटत नव्हतं ॲक्च्युली. त्यामुळं आता मार्गदर्शन व्यवस्थित भेटायला लागले. अ, पाहिजे त्यावेळेस अ, साहेब येऊन मार्गदर्शन व्यवस्थित करतात.
तर अ, आपण ह्या प्लॉटला आपण अ, तुम्हाला विरा गोल्ड, ज्ञानशक्ती आणि अ, विरा गोल्डच दिलेत आणि स्प्रेसाठी यांना गटमुट निम आणि निमकरंज ते दिलेत आणि टॉनिकला वरनं स्टीम ग्रो, रामा गोल्ड आणि चिलेटर मायक्रोन्यूटन दिले.
हां, वीरा गोल्ड
तर ह्या गोष्टींचा तुम्हाला रिझल्ट कसा आला?
एक नंबर आलेला आहे, काय अडचण नाही.
तर शेतकरी मित्रांनो, हे विरा गोल्ड प्रोडक्ट ह्यांना आपण दिलेलं आहे. तर ह्याच्या माध्यमातून हा जो प्लॉट आहे सगळा ह्याचं सगळं चालू आहे, हे डेव्हलप झालेलं आहे. तर ह्या माध्यमातून हा सारा पॉल प्लॉट आलेला आहे आपला. आणि जर कुणा कुठल्या शेतकरी मित्रांना हवा असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. तुमचे अं, फळबागा असो, फुलं असो किंवा अं, तरकारी असो, त्यासाठी तुम्हाला मोफत मार्गदर्शन व सल्ला भेटेल तुम्हाला. आणि सर्व पूर्ण अं, मा राम ॲग्रोटेकचे उत्पादन भेटण्याचं एकमेव ठिकाण, ॲड्रेस माळुंग, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. आणि एक कॉल करा आणि आपल्या शेतीत बदल आणि अ, घडवा. अ, कमी खर्चात जास्त उत्पन्न हवं असेल तर तुम्ही आवश्यकता कॉल करू शकता. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.